नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी अजून एक व्हिडिओ घेणार आहोत आम्ही. आज चाललो होतो आम्ही कालूबाईला. आज जेव्हा भीमाशंकरच्या व्हिडिओनंतर आम्ही ही कालूबाईची व्हिडिओ तुमच्यासमोर घेत आहे. आणि भीमाशंकरला जे मेंबर होते तेच मेंबर, फॅमिली मेंबर आपल्यासोबत आहेत. फक्त आज आमच्यासमोर हे दोन मेंबर वाढलेले आहेत, एक यज्ञा आणि गार्गी. आता आम्ही खोपोलीला चाललोत. खोपोलीन ताईला म्हणजे आमची वेदूला घेऊन आम्ही तसंच खोपोलीहून निघणार आहोत लोणाच्या घाटातून. कालूबाईला प्रवास आहे जवळजवळ 3.5 ते 4 तासाचा प्रवास आहे. 170 ते 180 किलोमीटर इथून दाखवतो आहे. तर चला निघूया कालूबाईला जायला, कालूबाईच्या नावानं. मित्रांनो, जवळजवळ 2 तास रनिंग केल्यानंतर आम्ही थोडं एक निसर्गरम्य वातावरणात थांबलो. गार्गीला आणि यज्ञाला लागले भूक. आता एक छोटासा हॉटेल बघून नाश्ता करूया. आम्ही मराठा मावळा. गार्गीला यज्ञाला एवढी भूक लागली. ताईने आयतोकला फसवलं ना गार्गी आपल्याला. ताई ना आली का? ताईने फसवलो यज्ञाला आणि गार्गीला. येतो येतो म्हणले रात्रीचे आणि आज अचानक कॅन्सल झाली. गार्गीने घेतलाय सँडविच, यज्ञाने घेतलाय समोसा.
समोसा.
चांगला आहे का गार्गी? कितीला आहेत? 100चे जास्त होता. आणि गजरा कुठे? गजरा गजराला कुठे?
पाच काय 100चे जरा.
नको, चल टोल नाकाला चल.
पाच घ्या.
शेवटला 3 ते 4 तासाचा प्रवास करून नंतर आम्ही मांढरदेवीला पोचलोच. ही मांढरदेवीची पार्किंग आहे. आम्ही 80 रुपयाचं एक तिकीट फाडलं आहे देवस्थानचं 80 रुपयाचं. एक 80 रुपयाची पार्किंगचं तिकीट आहे आणि ग्रामपंचायतचं 20 रुपयाचं आहे. थोडं 2 तिकीटं भाडा लागलेत आम्हाला. अहो, कशी कुपन आहे?
30 रुपये.
काय काय असतं जेवणामध्ये?
चपाती, दोन भाज्या, भात आणि रवा, लापशी आहे मला वाटतं. लापशी आहे ना?
चपाती, दोन भाज्या, लापसी आणि पुरणपोळी पण आहे काय?
पुरणपोळी काय ते आता एवढा टाइम होईल.
मित्रांनो, मांढरदेवी देवस्थानाकडून अन्नक्षेत्र या 30 रुपयाची कुपन आहे. त्याच्यामध्ये दोन भाज्या, चपाती आणि राईस येईल.
यज्ञाना गार्गी जेवणार आहे नंतर, दर्शन करून आल्यानंतर ना. फुगेवाले. वेदांशी असती तर फुग्याला नको गेला असता ना यज्ञा. यज्ञाला मिस करतो, वेदांशीला मिस करतोय आम्ही. वेदांशीला आणलं कारण की भरपूर त्रास देते ती. पाऊस अभावी खूप पाऊस पडतोय. गाडीमधून उतरल्यानंतर थोडा पाऊस लागलाय, त्याच्यामुळे थोडं थांबलो आम्ही दर्शनासाठी जायला. निघायचं, चला. मित्रांनो, आता मांढरदेवीचा गड चढण्यास सुरुवात केली आम्ही. आज आठवी माल आहे, नवरात्रीचे दिवस चालू आहेत, भयंकर गर्दी आहे. बघूया किती तास लागतात दर्शनाला. खाली चौकशी केली असता 1.5 ते 2 तास दर्शनाला जातील. बाकीचे लागलेत पाय दुखायला गड चढताना. पाऊस कमी झालाय तर आपण चला पटकन दर्शन करून घेऊया. म्हटलं तर आई कालूबाई आणि कालूबाईची ओटी भरण्यासाठी महिलांची लगबग. नवरात्री दिवस आहेत, महिला ओटी भरण्यासाठी निश्चितच उत्सुक असतील. ही सगळी दुकानं जी लगबगलीत आणि हे मांढरदेवीचं प्रवेशद्वार. आता आपण इथनं एंट्री करणार आहोत मांढरदेवी कालूबाईचं दर्शन करण्यासाठी. भयंकर भयंकर गर्दी आहे आणि जोरात पाऊस आलाय. आता आपल्या पावसाचा आसरा घेण्यासाठी थांबावंच लागणार आहे. भिजले काय? आई कालूबाईची ओटी भरण्यासाठी महिलांनी घेतली ओटी. ओटीचं पण रेट इथं आपल्याला सांगतील. दादा, कसं आहे?
साधी साडी ओटी घेतली 2.5 वर 50 रुपयात येते.
हा.
पाच वारी घेतली 150 रुपयात संपूर्ण ताट येते.
150 रुपये.
सहा वारी घेतली 250 रुपयात येते. नऊवारी घेतली 300.
म्हणजे ओटीमध्ये पण प्रकार आहेत?
ओटीमध्ये पण प्रकार असतात. सहा वारी, नऊवारी, पाच वार, अडीच वार अशा साड्या.
त्याच्यावर रेट अवलंबून आहेत काय?
हो, त्याच्यावर असतात.
आणि पाऊस कधीपासून लागलाय?
पाऊस 2 दिवस झाले.
2 दिवस झाला पाऊस.
ते काय आहे का? ते काय?
दादा, दर्शनाला किती उशीर लागेल?
15 मिनिटात होईल दर्शन.
नाही गर्दी आहे? चालेल, चला, म्हणजे आमचा प्रवास पण सुखरूप लगेच लवकर लवकर आम्ही दिवसा उजाडी घरी जाऊ.
ए, दे दादा.
हा, घ्या, घ्या, घ्या. यज्ञाना गार्गी आले स्कूल बुडून. कसं वाटतं यज्ञा, आज मांढरदेवीला फर्स्ट टाइम आलीस तू?
येस.
कसं वाटतंय?
मस्त.
मग देवीकडे, कालूबाईकडे काय मागणार तुम्ही? तुमची 15 तारखेला एक्झाम आली.
ते आपल्या हातात असतं ना का आपल्याला पास व्हायचंय का नाही ते आपण मागू.
मित्रांनो, प्रवेशद्वारातून आपण एंट्री केल्यानंतर या समोर लागतात त्या पायऱ्या. आता या पायऱ्या चढायच्या आहेत आपल्याला. आता यज्ञाला उचलून घेऊ का गार्गीला उचलून घेऊ? वेदांशी असती तर नक्की उचलून घ्यायला लागलं असतं ना. चला, कालूबाईच्या नावानं, कालूबाईच्या नावानं चांग भलं या जय घोषात सर्व महिला वर्ग जास्त आहे. आज नवरात्रीचा दिवस आहे, आठवी माल आहे आणि जास्तीच करून महिला ओटी भरण्यासाठी कालूबाईच्या दर्शनाला येत असतात. ए, चालेल ना. काय रे नाव तुझा? नाव सांग पहिले. हा, कितीला आहेस? कितीला आहेस? पहिलीला. आला होता. नाव सांग तुझा. हा, नाव काय? आमच्या देवाऱ्यात सुद्धा कालूबाईचं एक स्थान आहे. त्याच कालूबाई दर्शनाला नवरात्रीनिमित्त आलो आम्ही. हे मुख्य मंदिर आहे कालूबाईचं. इथे कालूबाईचं मुख्य स्थान आहे. मागच्या साईडला दाखवतोय. आणि ही मंदिराची मुख्य लाईन, आपण या लाईनमध्ये उभे आहेत सर्व. आणि सर्व नवरात्र असल्यामुळे भरपूर गर्दी असल्यामुळे सर्व भक्तिभावाने दर्शन करण्यासाठी आले आहेत. आणि मंदिराची एंट्री. मित्रांनो, आता आपण गाभाऱ्यात प्रवेश केला आहे आणि आपण हे गाभाऱ्यातून सुद्धा दर्शन घेऊ शकता. मांढरदेवीच्या दर्शनाला आपण या नवरात्र निमित्ताने सर्व भावभक्तीने दर्शनासाठी आलो असताना ही आज आलो गर्दी तुम्ही पाहता. ही प्रवेशद्वार आहे मंदिराचं. कालूबाईच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, आई कालूबाईचं दर्शन केल्यानंतर जे मांगीर बाबाचं सुद्धा मंदिर लागतोय, त्या मंदिर सुद्धा आपण आवर्जून दर्शन घेतलंय. हे कालूबाईचं मुख्य मंदिर.
सुंदर सुंदर असं मित्रांनो वातावरण. कालूबाईच्या या मांढरदेवीच्या गडावरून आपण आत्ताच कालूबाईचं दर्शन करून या निसर्गरम्य वातावरणात आलोत. गारवा सोसना गारवा, खरोखर सुंदर गारवा या निसर्गरम्य वातावरणात आपल्याला अनुभवायला मिळतोय. गार डोंगराची हवन बायला सोसना गारवा, गार डोंगराची हवन बायला सोसना गारवा. सुंदर अशी हवा सुटलेली आहे गडावरती आणि ते आपण या निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेत असताना या कालूबाईच्या डोंगरावरून. ही आहे दर्शन मंदिर, मुख्य मंदिर कालूबाईचं. मित्रांनो, दर्शन करून आल्यानंतर या कालूबाईचं आपण दर्शन केल्यानंतर इथं मोफत प्रसाद वाटप आहे. लाडूच्या स्वरूपात आपल्याला कमिटीकडून, या संस्थेकडून प्रसादांचं वाटप येतोय. बस बस एक बस. कालूबाईला यासाठी यज्ञाने गार्गी यासाठी आलेली आहे. बघा काय घेतात. यज्ञ कोणाला घेते? वेदांशीला काय? गार्गी तू ग कोणाला घेते? झालं दर्शन तुमचं? वेदांशीचं नाव गार्गी रे यज्ञ नक्की त्यांना चॉईस करतात का वेदांशीला चॉईस करतात? घ्या चला पटापट. मित्रांनो, दर्शन केल्यानंतर मंदिराच्या पायथ्याशी या अशा आपल्या घरगुती जुन्या काळच्या वस्तू आपल्याला पाहायला मिळतात. विकण्यासाठी काही नागरिक या ठिकाणी आपला रोजगार भागवत आहेत. इथे आपल्याला गळ्यातल्या तुळशीच्या माली वगैरे असतील, शंका असेल, पिंड असेल. इथे दिवे ठेवलेले आहेत जे आपल्या देवाला दिवाबत्ती करण्यासाठी आपण नक्की आवर्जून याचा वापर करतो. हे जुन्या काळची निटवा, याच्यामध्ये भात मोजला जायचा पूर्वीच्या काळी.
घरी एवढी पोती भरून भांडी पडलीत, तरी पण इथं मांढरदेवीला भांडी घेण्यासाठी यज्ञाने गारगी. मित्रांनो, मंदिराच्या खाली आपल्याला भोजनाची किंवा नाश्त्याची व्यवस्था सुद्धा सुंदर असे हॉटेल आहेत. मंदिराच्या पायथ्याशी असे हॉटेल आहेत. सर्व भाविक इथे नक्कीच नाश्ता करून जातात. मित्रांनो, इथे एक आपल्या जत्रे टाईप टॅटो हातावर काढतात. आता या ताई काढतात बघा टॅटो. कुठला टॅटो काढलाय? कालूबाईचा. कालूबाईच्या नावानं चांग भलं. सुंदर टॅटो काढलाय बघा. हा एक भक्त कालूबाईचा टॅटो त्याच्या मानेवरती करून घेताना आपण पाहतोय. आमच्या खोपोलीत सुद्धा टॅटो आहेत. नेहा दिसले टॅटो स्टुडिओ, खोपोलीत रेल्वे स्थानकाजवळ आपल्याला नक्कीच नेहाचं टॅटो स्टुडिओ नक्की आपण आवर्जून भेट देऊन सुंदर असं टॅटो काढून घेऊ शकता.
या ताई मावशी बांगड्या भरा. या ताई मावशी बांगड्या, ताई मावशी बांगड्या भरा. या ताई मावशी बांगड्या भरा.